सुटल्या गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि सहा गाड्या लढत चालवले. सुंदर असं मैदान आहे आणि मैदानातला पहिला सेमी पळतोय. काटा किर लढत पाहायला मिळणार आहे. कोण कोणाला कमी नाही, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा हात चालाकीपणा अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. बैल सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला. सुंदर चालू सीझन मध्ये धुमाकूळ घालणार. गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 3 सुटला.
लढत चालवली. सुंदराच्या मैदानातला सेमी 3 पळतोय. सुंदर अशी लढत आहे. एक नंबरवरती अमरापूर, दोन नंबरला सवलीकरांची गाडी, तीन नंबरला मायणीकर आहे, तिकडे झरेकरांची गाडी पळते. सुंदर अशी गाडी पळते बघा, अतिशय सुंदर. दादा ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.
सुटल्या गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालवली. एक गाडी बाद झाली. 5 गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशा मैदानातील सेमी फायनल 4 पळतोय. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत चालवली. बघा ड्रायव्हरची कमाल आणि बैलांची धमाल. अतिशय सुंदर अशी लढत, लढत आणि लढत झाली. लढत झाली.
गाड्या सुटल्या. सेमी 5 सुटला. यादगावकरांचा यात्रेचं मैदान आणि या मैदानातला सेमी 5 पळतोय. सुंदर अशी लढत आहे. दोनला पारेकर आहेत, तीनला शिवाजीनगरकर, तिकडे 4 वरती चोराडकर. दोघात लढत चालवली. अतिशय सुंदर चोराडकर. सेमी 6 सुटला आणि सहाव्या सेमीत लढत चालवली
आणि 6 पळून आल्यावर परत पंच 5चा निकाल परत एकदा चेक करा खालनं.
सहावा सेमी पळतोय. सुंदर अशी लढत आहे. सेमी 6 मध्ये अटीतटीची लढत. सहावा सेमी अतिशय सुंदर. शेवटचा सेमी सुटला.